नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS मध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
नांदपवाले शेलार बंधू यांचे ओम साई ज्वेलर्स, एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी. 916चे तयार तसेच ऑर्डरप्रमाणे दागिने बनवून मिळतील. तसेच आता खास आपल्यासाठी सोने तारण कर्जातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी. बँकेत तारण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू. तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव घडवून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता: जय श्री गणेश दर्शन, शॉप नंबर 8, बिकानेर स्वीटच्या बाजूला, टिटवाळा स्टेशन जवळ, मांडा, टिटवाळा पूर्व. संपर्क: अरविंद शेलार, 9920602425 किंवा मिलिंद शेलार, 9819816081.
पिकअपच्या धडकेत दोन भावांचा मृत्यू. फरार चालक मालकांच्या अटकेसाठी रास्ता रोको करत मृतदेह पोलीस ठाण्यात. मुरबाड कुडवली पुलावर शुक्रवारी 19 तारखेला MH 05 DK 9763 या पिकअपने समोरून येणाऱ्या दुचाकीला धडक दिल्याने सुनील मालवे हा काही तासांतच ठार झाला, तर गंभीर जखमी असलेला विलास मालवे हा मुंबईतील सायन रुग्णालयात उपचार घेत असताना त्याचाही मृत्यू झाला. मात्र दोन्ही भावांचा बळी घेणाऱ्या गाडी चालक व मालकांना पोलीस ताब्यात घेत नसल्याने संतप्त नातेवाईकांनी विलास मालवे यांचा मृतदेह पोलीस ठाण्यात हजर करत चालक मालक यांच्या अटकेसाठी सुमारे 3 तास रास्ता रोको करत पोलीस प्रशासनाचा निषेध व्यक्त केला. याबाबत सविस्तर वृत्त असे की, दिनांक 19 एप्रिल रोजी कुडवली येथून रात्री 9:30चे सुमारास विलास मालवे व सुनील मालवे हे दोघे भाऊ आपल्या दुचाकीवरून मुरबाडकडे येत असताना मुरबाडकडून शहापूरच्या दिशेने जाणाऱ्या पिकअप दुचाकीस्वारांना धडक देत पलायन केले. त्या धडकेत सुनील मालवे व विलास मालवे हे गंभीर जखमी झाले होते. त्यांना उपचारासाठी कल्याणला नेत असताना सुनीलचा रस्त्यातच मृत्यू झाला, तर विलास मालवे हा सायन रुग्णालयात उपचार घेत असताना त्याचाही बुधवारी मृत्यू झाला. एवढा भयानक अपघात घडलेला असताना पोलीस चालक मालक यांना ताब्यात घेण्यात टाळाटाळ करत असल्याने संतप्त नातेवाईकांनी विलास मालवे यांचा मृतदेह पोलीस ठाण्यात हजर करत कल्याणनगर मार्गावर सुमारे 3 तास रास्ता रोको आंदोलन केले. यामध्ये संपूर्ण वाहतूक ठप्प झाली होती. संतप्त नातेवाईकांचा उद्रेक पाहता शेकडो पोलिसांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. अखेर चालक व मालक यांना अटक केल्यानंतर मृतदेह हलविण्यात आला. प्रतिनिधी राजेश भांगे, मुरबाड. तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.